आपण वाजले किती कसे ओळखायचे ते बघूया. सगळ्यात आधी अंक 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. हा छोटा काटा आणि हा मोठा काटा. छोटा काटा म्हणजे तास काटा, यामुळे आपल्याला वाजले किती ते समजते. मोठा काट्यामुळे आपल्याला किती मिनिटं झाली ते समजते. आता आपण वाजले किती ते बघूया. छोटा काटा 3 वर आणि मोठा काटा 12 वर, म्हणजे 3 वाजले. प्रत्येक अंकाच्या मध्ये 5 मिनिटाचे अंतर असते. आता आपण हा काट्याला 1 वर ठेवूया, म्हणजे 3 वाजून 5 मिनिटं. आता हे कसं ओळखायचं, तर 12च्या पुढे 5 डॉट मोजायची. 1, 2, 3, 4, 5, म्हणजे 3 वाजून 5 मिनिटं. आता याला आपण 2 वर ठेवूया, म्हणजे 3 वाजून 10 मिनिटं. 5च्या पुढे अजून 5 मोजायची. 6, 7, 8, 9, 10, म्हणजे 3 वाजून 10 मिनिटं. आता आपण याला 3 वर ठेवूया. आता 10च्या पुढे अजून 5, 11, 12, 13, 14, 15, म्हणजे 3 वाजून 15 मिनिटं, म्हणजेच 3:15. आता 4 वर सरकूया. आता 15च्या पुढे अजून 5 मिनिटं. 16, 17, 18, 19, 20, म्हणजे 3 वाजून 20 मिनिटं. आता अजून पुढे, आता 20च्या पुढे अजून 5 मिनिटं. 21, 22, 23, 24, 25. आता अजून पुढे, आता 25च्या पुढे अजून 5, 26, 27, 28, 29, 30. 3 वाजून 30 मिनिटं म्हणजेच 3:30. आता 7 वर सरकूया, म्हणजे 3 वाजून 35 मिनिटं. आता 30च्या पुढे अजून 5, 31, 32, 33, 34, 35. 3 वाजून 35 मिनिटं. तर 8 वर सरकवल्यावर किती मिनिटं होतील? 40 मिनिटं. 35च्या पुढे अजून 5 मिनिटं. 36, 37, 38, 39, 40. 3 वाजून 40 मिनिटं.
आता 9वर नेऊया. 9वर नेल्यावर छोटा काटा थोडासा पुढे सरकतो, म्हणजे 3 वाजून 45 मिनटं. 40च्या पुढे अजून 5, 41, 42, 43, 44, 45. तर अजून थोडं पुढे नेऊया. आता 3 वाजून 50 मिनटं, 45च्या पुढे अजून 5, 46, 47, 48, 49, 50. तर अजून पुढे 50च्या पुढे अजून 5, 51, 52, 53, 54, 55. 3 वाजून 55 मिनटं, म्हणजेच 4ला 5 मिनटं. आता 55च्या पुढे अजून 5, त्यावेळेला छोटा काटा 4वर येतो. आता 55च्या पुढे अजून 5, म्हणजे 3 वाजून 60 मिनटं, म्हणजेच 4 वाजले.